जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी आज आपण काही महत्वाच्या प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मार्क कमी आले काय करायचे? मुंबई पोलीस अपडेट काय आहे? नियुक्त 15 ऑगस्ट पासून आहे, लेखी परीक्षा आणि आगामी पोलीस भरती म्हणजे जे पण भरती असेल ते एमपीएससी मार्फत. या महत्वाच्या 4 ते 5 मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिलाच प्रश्न घेऊया आपण, मार्क कमी आले काय करायचे? आता भरपूर मुलं आहेत, संपूर्ण राज्यामध्ये जवळपास पोलीस भरती चालू आहे आणि भरपूर ठिकाणी मेरिट कमी लागली. ठीक आहे, मेरिट कमी लागली आणि भरपूर ठिकाणी मेरिट जास्त सुद्धा लागली. आता काही वेळा काय झालं, मुलांचं फॉर्म भरताना निर्णय चुकला आहे. काय झालंय? फॉर्म भरताना निर्णय चुकला आहे, हरकत नाही. भरपूर असे मुलं असतील. आता उदाहरणार्थ आपण घेतलं अहमदनगरचा जे काही SRPF चा असेल किंवा चालकचा असेल तर मेरिट खूप जास्त प्रमाणात लागली आहे आणि मुलांना त्या अनुषंगाने मार्क कमी होते. ठीक आहे, मग काही मुलांचा असं इच्छा झाली की यार आपला निर्णय चुकला, आता पुढे काय करायचं? बघा, पहिली गोष्ट, निर्णय तुम्ही घेतला होता, चुकला तर चुकला, हरकत नाही, कारण पोलीस भरती हा सर्वस्व नाहीये, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आपल्या माणूस आहे, माणसांकडून चुका होत असतात, हरकत नाही. हा, जर तुम्ही ग्राउंड 47+ जर करून ठेवलंय तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही उतरला तरी तुम्हाला प्रॉब्लेम नाहीये. पण आपला ग्राउंड जर कमी असेल तर त्याच्यामध्ये चूक ही आपलीच आहे. मार्क कमी असणार, ग्राउंड कमी असणार, म्हणजे तुमची काय कमी पडली त्या ठिकाणी, मेहनत कमी पडली. कारण तुमचे बरोबरचे जर मुलं चांगले 47+ मार्क घेत असतील आणि तुम्ही जर कमी मार्क घेत असेल, 36 असेल, कोणी 38 असेल, तर या ठिकाणी मित्रांनो तुमची मेहनत कमी पडली, बाकी काही नाहीये. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि जर समजा ग्राउंडला काही ठिकाणी क्वालिफाईड झाला असेल आणि मार्क कमी आले असतील तरीही टेन्शन घेऊ नका. सगळेच पोरं चांगल्यापैकी हुशार असतात असं नाहीये. भरपूर मुलांची अशी हिस्ट्री आहे ज्यांना ग्राउंडमध्ये 50 पैकी 50 मार्क पडतात किंवा 47+ मार्क पडतात, परंतु लेखीमध्ये 50 गुण मिळवणं सुद्धा अवघड होतो. काही मुलं असतील जे इकडे 47 पण घेतात, इकडे 90 पण घेतात, पण भरपूर असे मुलं आहेत ज्यांना ग्राउंडला मार्क कमी असतात, ते लेखीमध्ये कमी पडतात. त्यामुळे कदाचित तुम्ही जर लेखी 90+ 95+ जर करायचा प्रयत्न केला तर कदाचित तुमचा सुद्धा सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून पहिली गोष्ट, हार मानायची नाही मित्रांनो, शेवटपर्यंत लढायचंय. आणि जर एकदा कदाचित तुम्ही इथून राहिलाच तर पुढे 9000 पदांची भरती तुमची अजून वाट बघते, लक्षात घ्या. यामध्ये राहिलात तर यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये नंबर 1 कसा येता येईल त्यासाठी आत्तापासून तयारी करायचंय. जेव्हा सगळे मुलं शांत राहतील ना, विषय सोडून देतील ना, तेव्हा तुम्ही आत्तापासून तयारी करायचंय. दुसरा मुद्दा, मुंबई पोलीस भरती अपडेट हॉल तिकीट बद्दल मित्रांनो, मला पण माहिती मिळाली होती की हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे चालक पदासाठी, परंतु आणखी एक प्रॉब्लेम झालेला आहे, ते म्हणजे ग्राउंड संदर्भात. ओके, काही ठिकाणी 3 ग्राउंड चॉईस केले होते, पण ग्राउंड अजून पण फिक्स झाले नाही. म्हणजे ते आपण म्हणतो ना फायनल मीटिंग, ती झाली नाहीये, त्यामुळे हॉल तिकीटचा प्रश्न थोडासा अजून अडकला आहे. ठीक आहे, त्यामुळे कदाचित मुंबईचं हॉल तिकीट आणखी यायला टाइम लागू शकतो. परंतु एक अंदाजे जर तुम्ही म्हणाल अंदाज काय असणार, तर अंदाजे बघा जुलै महिन्याच्या एंडिंग पर्यंत हॉल तिकीट किंवा 15 जून जुलै पर्यंत हॉल तिकीट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठीक आहे, आता तिसरा मुद्दा घेऊया, नियुक्ती 15 ऑगस्ट पासून. आता कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं माझ्याकडून मिस्टेक झालं, 9 ऑगस्ट केलं, पण ऍक्च्युअली नियुक्ती काय असणार आहे, 15 ऑगस्ट पासून घेण्याची तयारी आहे. आता ठीक आहे, नियुक्ती 15 ऑगस्ट पासून आहे. भरपूर ठिकाणचे लेखी परीक्षा ही 7 जुलै फिक्स आहे, पण काही जिल्हे असे आहेत, उदाहरणार्थ ठाणे असेल, पुणे असतील, त्या ठिकाणी ग्राउंड जवळपास जुलैच्या एंडिंग पर्यंत संपतोय, म्हणून त्यांचा 7 जुलैचा लेखी परीक्षेचा प्रश्नच नाही. यांचा जो लेखी परीक्षा असेल ते ऑगस्ट मध्ये जाणार. ठीक आहे, ऑगस्ट मध्ये लेखी परीक्षा जाणार आहे, कारण यांचं ग्राउंड संपलेलं नाही. पण ज्या जिल्ह्यांचं ग्राउंड कंप्लीट झालेलं आहे, ज्या जिल्ह्यांचं ग्राउंड कंप्लीट झालेलं आहे त्यांचं 7 जुलैला एक्झाम आहे, ते मुलं नियुक्ती त्यांची 15 ऑगस्ट पर्यंत होऊ शकते, म्हणजेच ते 15 ऑगस्ट पर्यंत ट्रेनिंगला जाऊ शकतात. कारण बघा, जरी आता 18,000 पदांची 17,000 पदांची भरती असेल तर ट्रेनिंग सेंटर आपल्याकडे एवढी कॅपॅसिटी आहे की 17,000 एकाच वेळेस सगळ्यांना ट्रेनिंग देतील. ठीक आहे, याच्यामध्ये 9 ते 10,000 विद्यार्थ्यांच्या ट्रेनिंगची सुविधा सध्या अवेलेबल आहे, म्हणून हे सुरुवातीचे 9 ते 10,000 पोरं ट्रेनिंगला जातील, नंतर मुंबई बिंबई जे राहिलेले जिल्हे आहेत ते नंतर जातील. त्यामुळे नियुक्ती जरी 15 ऑगस्टला असेल, ते ज्यांची एक्झाम 7 जुलैला होणार आहे ते. त्याच्यानंतर बघा लेखी परीक्षा संदर्भात बघा मित्रांनो, ग्राउंड मध्ये तुम्हाला कितीही मार्क मिळू द्या किंवा जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा, परंतु लेखी परीक्षेचं टेन्शन घेऊ नका रे. लेखी परीक्षेचं टेन्शन अजिबात घेऊ नका. लेखी जे 7 जुलै वाले आहेत त्यांची रात्रंदिवस अभ्यास चालू ठेवा आणि बाकीचे जे काही विद्यार्थी आहेत ते लेखी परीक्षेचं टेन्शन न घेता फोकस फक्त मैदानावरती करा. ओके, मैदान कसं तुम्हाला चांगले मार्क मिळवता येतील, कारण पहिली पायरी तुमची तीच आहे. ज्यावेळेस तुम्ही पहिली पायरी पास व्हाल तरच तुम्हाला नेक्स्ट पायरीमध्ये जाता येईल. त्यामुळे मैदानावरती फोकस करा. आणि सोबतच मित्रांनो, मी तुम्हाला कायम एक गोष्ट बोलतो, आता सध्या माहोल पोलीस भरतीचा आहे, तुमचा करिअरचा आहे, या तुमच्या करिअरमध्ये तिसरा व्यक्ती कोणीच नाही आला पाहिजे. तुम्ही आणि तुमचा करिअर बस. तुम्हाला प्रॅक्टिस करायचंय, प्रॉपर डाएट करायचंय, प्रॉपर अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यानंतर फक्त आणि फक्त अभ्यास, डाएट आणि ग्राउंड या तीनच गोष्ट असले पाहिजे आणि प्रॉपर आराम. बाकी त्याच्या व्यतिरिक्त मित्र मैत्रिणी सगळ्यांना डायरेक्ट स्विच ऑफ करून टाका कायमचं मोबाईल सारखं. सांगा बाबा एवढी पोलीस भरती होईपर्यंत मला अजिबात डिस्टर्ब करू नको, काही करू नको, मी माझा आणि मी. ज्यावेळेस माणूस एकटा असतो, एकटा अभ्यास करत असतो, एकटा प्रयत्न करत असतो ना, त्यावेळेस तो आणखी जास्त प्रमाणात अभ्यास पण होतो आणि प्रोग्रेस पण होते. पण एखादा व्यक्ती आला, भाई चल ना आज जरा भाऊचा बर्थडे पार्टी करून येऊया, इकडे जाऊया तिकडे जाऊया, आणि त्यात तर सगळ्यात बेकार काम म्हणजे पोरी. सगळ्यात बेकार काम पोरी. म्हणजे पोरींना राग नका येऊ देऊ, म्हणजे मी सांगतोय कपल जे असतील गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाले, समजा एखादा पोरगा बॉय चांगला असेल, तो पोलीस भरतीची तयारी करत असेल आणि त्याची एखादी गर्लफ्रेंड असेल तर सारखं जेवलं का, उठलं का, बसलं का, काय करतोय येऊच. दुसरा प्रश्न काहीच नाही. मग तू सध्या काय करते, मग झोप की, मग गुड नाईट. ते गुड नाईट सांगायला जवळपास 10-15 मिनिटं अर्धा तास खातात. गुड नाईट, नंतर स्वीट ड्रीम, नंतर GN, take care. जसं काय रात्री झोपताना कुठे युद्धला जाणार आहे, स्वतःची काळजी घे बाबा, मेसेज टाकायला आवश्यकता नाहीये. सरळ सांगायचं, बाई आपलं प्रेम आपल्या जवळ राहू द्या, एवढी भरती होईपर्यंत मला फोन पण करू नको, मेसेज पण करू नको. नंतर एकदा झालो का डायरेक्ट आपण मंगल कार्यालयामध्ये बसू किंवा डायरेक्ट मंडपातच बसू, या भाषेत बोला तर तुमचं काहीतरी खरं आहे. आता महत्वाचा मुद्दा, आगामी जी काही पोलीस भरती होणार आहे ती पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवा म्हणजे ग्रुप क च्या जेवढ्या पण जागा आहेत त्या जागा आता MPSC मार्फत होणार आहे. त्यामुळे जे दुसऱ्या प्रायव्हेट कंपनी एक्झाम कंडक्ट करतात त्याच्यामध्ये दुनियाभरचे घोळ घालून ठेवतात, ते घोळ तरी कमी होईल. आणि MPSC वरती आपला सर्वांचा विश्वास आहे, एवढं राज्यसेवेची ती एक्झाम कंडक्ट करते तर MPSC मार्फत जर एक्झाम झाली तर सर्वांना जवळपास फायदा होईल. कारण मित्रांनो यामध्ये करप्शन नसणार आहे, प्रश्नपत्रिका फुटीचं प्रमाण नसणार आहे आणि सगळ्या काही व्यवस्थितरित्या पार पडणार. त्यामुळे माझी पण इच्छा आहे की एक चांगला गव्हर्नमेंटने निर्णय घेतला ते म्हणजे MPSC मार्फत ग्रुप क च्या सी च्या पदांची भरती करणे एकदम व्यवस्थित. बाकी मित्रांनो आजचा व्हिडिओ हा महत्वाचा होता. बाकी अपडेट आणि ग्राउंड कट ऑफ यांचे व्हिडिओ येतच राहतील, फक्त तुम्ही दररोज चॅनलला भेट द्यायचा आहे. आणि महत्वाची गोष्ट मित्रांनो, जाता जाता संध्याकाळी दररोज 7 ते 9 मध्ये आपण फ्रीमध्ये, अगदी फ्रीमध्ये लेक्चर ठेवलेलं आहे, तर या लेक्चरचा नक्कीच फायदा घ्या. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला 101% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. बाकी मित्रांनो जर तुम्हाला लिंक मिळत नसेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी सगळ्या लिंक शेअर करण्यात येईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.